सध्या साऊथ सिनेसृष्टी त्याचबरोबर संपूर्ण भारतातील चित्रपटांमध्ये आजकाल एकच नाव चमकतंय आणि ते म्हणजे अल्लू अर्जुन. आज या सुपरस्टारचा वाढदिवस आहे. याच निमित्तानं अल्लू अर्जुनच्या चित्रपटातील कारकीर्द, त्याच्याकडे असलेली एकूण संपत्ती किती, अल्लू अर्जुनकडे सर्वात महागडी वस्तू कोणती आणि त्याच्याबद्दल अत्यंत एक खास बात आपण या व्हिडिओत जाणून घेऊयात. तर उत्कृष्ट अभिनयासाठी आणि नृत्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या अल्लू अर्जुनने तेलुगू चित्रपट इंडस्ट्रीत एक वेगळीच छाप सोडली आहे. अल्लू अर्जुन शेवटचा पुष्पा 2 मध्ये दिसला होता. या सिनेमानं अनेक सुपरहिट सिनेमांचे रेकॉर्ड्स मोडले आहेत. अल्लू अर्जुनने भारतातील चित्रपटसृष्टीत 2 यशस्वी दशके पूर्ण केली आहेत. अलीकडेच दुबईतील मादाम तुसाद संग्रहालयात त्याच्या मेणाच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. एका रोमॅन्टिक लव्हर बॉयची भूमिका करण्यापासून ते अँग्री यंग मॅन सारख्या मोठ्या भूमिका करण्यापर्यंत त्याने त्याच्या कारकिर्दीत छाप पाडली आहे. पारुगू, जुलई, रेसगुरम, एसो सत्यमूर्ती, सरैनाडू आणि पुष्पा the rise सारखे चित्रपट त्याच्या अभिनय कौशल्याचे पुरावे आहेत. आता अल्लू अर्जुनला एका रात्रीत यश मिळालंय का, तर असं नाहीये. त्यासाठी त्याने अथक प्रयत्न केले आहेत. सुरुवातीला अभिनेत्याचे अनेक चित्रपट फ्लॉपही झाले, त्यामुळे त्याला फक्त एक रोमॅन्टिक हिरो मानलं जात होतं. पण त्याने स्वतःला ज्या पद्धतीनं सिद्ध केलं आहे ते फारच आश्चर्यकारक आहे. त्याच्या कारकिर्दीचा आलेख पाहता पुष्पा the rule fame अभिनेत्यानं हे सिद्ध केलंय की तो एक अष्टपैलू कलाकार आहे. तेलुगू चित्रपटात कॉमेडी ड्रामा तर इमोशनल ते ॲक्शनपर्यंत सर्व काही तो करू शकतो. म्हणून त्याने अनेक मोठे पुरस्कार मिळवले आहेत, ज्यामध्ये एक राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 6 फिल्मफेअर आणि 3 नंदी पुरस्कार यांचा समावेश आहे. आता अभिनेत्याच्या चित्रपट कारकिर्दीनंतर त्याच्या विलासी आयुष्याबद्दल आणि सर्वात महागड्या गोष्टींबद्दल जरा जाणून घेऊ. अल्लू अर्जुनची एकूण संपत्ती 460 कोटी रुपये आहे. गेल्या वर्षांपेक्षा त्यात खूप मोठी वाढ झाली आहे. याचं कारण रिअल इस्टेट आणि व्यवसायातील त्याच्या मोठ्या गुंतवणुकी तसेच त्याच्या प्रचंड लक्झरीमुळेही असू शकतं. त्याचबरोबर आता तो प्रत्येक चित्रपटासाठी 100 कोटी रुपये फी घेतो. आणि तुम्हाला माहितीये का, अल्लू सुरुवातीला ॲनिमेटर म्हणून काम करत होता, ज्यासाठी त्याला 3500 रुपये मिळत होते. आता अल्लू अर्जुनचे काळ्या रंगावरील प्रेम सर्वांनाच माहीत आहे. त्याने एक व्हॅनिटी व्हॅन खरेदी केली आहे, जी पूर्णपणे काळ्या रंगाची आहे आणि त्यावर AA लिहिलेलं आहे. त्यानं त्याचं नाव फाल्कन ठेवलंय. या व्हॅनिटी व्हॅनमध्ये एक टीव्ही सेट, फ्रीज आणि रिक्लाइन आहे. रिपोर्टनुसार व्हॅनिटीची किंमत 7 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. ही अल्लू अर्जुनच्या सर्वात महागड्या गोष्टींपैकी एक मानली जाते. याआधी त्याचे 100 कोटी रुपयांचं घर येतं. यासोबतच त्याच्याबद्दल विशेष सांगायचं झालं तर अल्लू त्याच्या पत्नीवर खूप प्रेम करतो आणि तो फक्त तिलाच इंस्टाग्रामवर फॉलो करतो.